पाचोरा तालुक्यामध्ये शिंदाड, राजुरी, वाणेगाव त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने त्या ठिकाणचे शेतकरी त्याचबरोबर अनेक घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या अनुषंगाने या ठिकाणी गुलाबराव पाटील, गिरीश महाजन, आमदार किशोर पाटील, मधुभाऊ काटे त्याचबरोबर समस्त ग्रामस्थांनी मदत केलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांची अमृतवाहिनी पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. त्या समितीच्या माध्यमातून आमदार किशोर पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज या धान्याचं वाटप करण्यात येणार आहे. जवळपास
हे आपण मला वाटतं मागच्या पाच पन्नास वर्षात आजपर्यंत कधीही पाहिला नाही इतका भयंकर असा पाऊस सातगाव डोंगरी, सिंदाड, कडगाव, कडेवडगाव, राजुरी, लासूर ह्या सगळ्या परिसरामध्ये प्रचंड अशा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला. म्हणजे ढगफुटी सदृश्य म्हणण्यापेक्षा ढगफुटीच असा पाऊस झाला की अनेक घरं उद्ध्वस्त झाली. जवळपास दोन अडीच हजार पशुधन हे पुरात वाहून गेलं. पाचशे ते सहाशे गाई, म्हशी, बैल गेले. बकऱ्या कोंबड्यांचा तर आकडाच सांगता येणार नाही, एवढी मोठी हानी त्या ठिकाणी झाली. घरांची इतकी नासधूस झाली की आज प्रत्येक कुटुंब, जवळपास सातशे कुटुंब आज उघड्यावर आलेलं आहे. त्यांच्या घरातल्या सगळ्या अत्यावश्यक असलेल्या सगळ्या वस्तू तर गेल्याच, पण त्यांना आता खायला सुद्धा घरात काहीच नाही अशी परिस्थिती आलेली होती. आणि म्हणून पाचोरा तालुक्यातले असतील, जळगाव जिल्ह्यातले असतील, अनेक दानशूर व्यक्ती त्या प्रत्येक लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करताय. मी आज कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा भडगाव, सर्व व्यापारी बांधव पाचोरा, हमाल मापाडी की जे दिवसभर आपल्या हमालीचं काम करतात, हमाल मा-, मापाड्यांपासून तर कर्मचारी बांधवांपर्यंत या सगळ्यांनी एकत्रित येऊन एक अतिशय सुंदर असा उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. जवळपास अडीचशे क्विंटल गहू त्यांनी खरेदी केला आणि अडीचशे क्विंटल गहूमध्ये प्रत्येक घरी जे जे नुकसान आपल्या महसूल विभागाने त्या ठिकाणी केलेलं आहे, महसूल विभागाच्या यादीप्रमाणे प्रत्येक घरी येणाऱ्या महिन्या दोन महिन्यापर्यंत त्यांना तो गहू पुरेल इतका गहूचं वाटप ते आज करताय. या बाजार समितीचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, सर्व व्यापारी बांधवांचं मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो की चांगल्या वेळेस कोणीही भेटतं, पण अशा कठीण प्रसंगीमध्ये उभं राहणं हा अत्यंत महत्त्वाचा विषय असतो. आणि ते पाऊल बाजार समितीचे सभापती गणेश बापू पाटील, उपसभापती पी ए दादा, संचालक आमचे सुनील आबा, आमचे लखीचंद भाऊ, राहुल नाना, सर्व सन्माननीय संचालक आणि हमाल मापाडीचे देखील संचालक, व्यापारी बांधव युसुफ पटेल, या सगळ्यांनी, मनोज सिसोदिया, या सगळ्यांनी एक अतिशय सुंदर असा पाऊल उचलला. मी त्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो आणि आपल्या माध्यमातून त्या त्या गावातल्या सगळ्या पूरग्रस्त जनतेला या निमित्तानं विनंती वजा आवाहन करतो की ज्याचं खरोखर नुकसान झालेलं आहे, जो खरोखर हवालदिल झालेला आहे, ज्याला खरी मदतीची गरज आहे त्यांनीच पुढे यावं. नाही तर तिथे उगाच गर्दी झाली की ज्याच्यावर खरा अन्याय झालेला आहे तो मागे राहतो आणि दुसराच भलताच कोणीतरी ते घेऊन जातं. तर मला वाटतं कृपा करून तसं करू नये अशी आग्रहाची विनंती आपल्या माध्यमातून संबंधित गावांना करतो. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील दात्यांना किंवा बाहेर जाताना आपण काय आवाहन कराल?
मी मला वाटतं आव्हान करायच्या आधीच खूप लोकांनी, म्हणजे मी आता परवाच्या दिवशी त्या गटात गेलो होतो, तर आपली जी रेड क्रॉस सोसायटी आहे त्या रेड क्रॉस सोसायटीवाल्यांचं मी पाहिलं की त्यांनी एक मोठी ताडपत्री, चटई, काहीतरी बादल्या, काही भांडी अशा या सगळ्या गोष्टींची व्यवस्था त्यांनी त्या ठिकाणी केली. मी खरोखर रेड क्रॉस सारख्या अनेक संस्था, अनेक दाते त्या ठिकाणी येत आहेत. माझी विनंती आपल्या माध्यमातून अजूनही आव्हान आहे की जे जे काही आपल्याला शक्य असेल ते त्यांना पुरवण्याचा प्रयत्न अशा दानशूर लोकांनी करावा, अशा पद्धतीचं आव्हान.